नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले मनापासून स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशा भरतीबाबतची अपडेट घेऊन आलोय ज्या भरतीची जाहिरात विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. सिटी कोऑर्डिनेटर म्हणजेच शहर समन्वयक या पदासाठी ही भरती घेण्यात येत आहे. 64 जागेसाठी ही भरती निघालेली असून या पदासाठी जो वेतन आहे तो दरमहा 45,000 रुपये प्रति महिना असणार आहे. तेव्हा सरकारी नोकरीची सुवर्ण संधी असून तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्की इथे प्रयत्न करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, त्यासाठी शेवटची तारीख 13 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. तेव्हा दिलेल्या तारखेपर्यंत तुम्हाला या पदासाठी अर्ज सादर करून घ्यायचा आहे. तर आज आपण या पदासाठी लागणारी पात्रता, वयोमर्यादा, निवड प्रक्रिया आणि अर्ज सादर करण्याबाबत अशी संपूर्ण माहिती या भरतीबाबतची आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबत अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. तेव्हा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदभरतीच्या जाहिरातीवर आलेलो आहोत, ज्यामध्ये सिटी कोऑर्डिनेटर शहर समन्वयक या पदाची रिक्रुटमेंट कंत्राटी तत्वावर 64 रिक्त पदावर 11 महिन्याच्या कालावधीसाठी भरण्यात येत आहे. त्यासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. 13 जुलै 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर दिलेल्या तारखेपर्यंत तुम्हाला या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करून घ्यायचा आहे. तर या जाहिरातीमध्ये बघू शकता या ठिकाणी किती रिक्त पदसंख्या, शिक्षण पात्रता काय लागणार आहे, अनुभव पात्रता काय असणार आहे, मानधन आणि वयोमर्यादा काय आहे आणि या पदाच्या अटी व शर्ती काय आहे याची सर्व माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण पदभरतीची माहिती आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या पदभरतीची सविस्तर माहिती समजण्यास तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण इथे जाणार नाही. तर बघा मित्रांनो, शहर समन्वयक या पदाची ही रिक्रुटमेंट टोटल 64 रिक्त पदसंख्येसाठी या ठिकाणी होत आहे. त्यासाठी लागणारी शिक्षण पात्रता बघू शकता, इथे BE झालेलं असेल, BTech झालेलं असेल, तुम्ही BArch झालेलं असाल किंवा तुमच्याकडे BE प्लॅनिंगची डिग्री असेल किंवा तुमचं BSc या ठिकाणी कोणत्याही शाखेमधून झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था कार्यालयाशी निगडीत कामाचा किमान 6 महिन्याचा अनुभव तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. त्यानंतर मानधन तुम्हाला 45,000 रुपये प्रति महिना असणार आहे. वयाची अट 35 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. तर या दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आणि ही जी भरती आहे मित्रांनो ती 11 महिन्याच्या कालावधीसाठी या ठिकाणी होत आहे. त्यासाठी उमेदवारांनी कोणत्याही स्वरूपात शासकीय नोकरीचा दावा करता येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. तर या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा तर या ठिकाणी बघू शकता, हा गुगल फॉर्म या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या गुगल फॉर्मची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या गुगल फॉर्मवर क्लिक करून तुम्ही या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. त्याचप्रमाणे मी शेवट हा गुगल फॉर्म कशा पद्धतीने या ठिकाणी भरायचा आहे त्याची सुद्धा माहिती मी देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 13 जुलै 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. तर प्राप्त अर्जाची छाननी करून छाननी अंती पात्र उमेदवारांना मुलाखतीकरता उपस्थित राहण्याबाबत ईमेलद्वारे या ठिकाणी कळवले जाणार आहे. त्यानंतर या पदासाठी वरील मानधनाव्यतिरिक्त कोणतंही शासकीय लाभ प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे मिळणार नाही किंवा त्यांना कसल्याही प्रकारचे जे काही भत्ते असणार आहे ते दिले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, शहर समन्वयक या पदासाठी जे वेतन दिले जाणार आहे ते नगर परिषद, नगरपंचायत यांच्या स्तरावरून दिल्या जाणार आहे. निवड झाल्यानंतर कोणकोणती कामे या ठिकाणी करावी लागणार आहे त्याची माहिती इथे दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, शहर घनकचरा व्यवस्थापन कृती आराखडा, त्यानंतर शहर स्वच्छता कृती आराखडा, तसेच सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी सहाय्य करणे, प्रकल्पाची अंमलबजावणी विहित मुदतीत पूर्ण करून ते शाश्वत व कार्यान्वयन होण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणे, त्यानंतर प्रकल्प आर्थिकदृष्ट्या शाश्वत राहण्यासाठी वापरकर्ता शुल्क वसूल करून त्याचा पाठपुरावा करणे, त्यानंतर जनजागृती व नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी नियोजन करणे, स्वच्छता पोर्टलवर दरमहा अहवाल अद्ययावत करणे, त्यानंतर माहिती शिक्षण प्रसार व जनजागृती या घटकांतर्गत कचरामुक्त शहराचे ध्येय साध्य करण्यासाठी विविध उपाययोजना व कार्यक्रम आयोजित करणे अशी विविध कामे त्या उमेदवारास निवड झाल्यानंतर या पदासाठी करावी लागणार आहे. तर याची सर्व माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, जर अनुभव प्रमाणपत्र खोटे, अपूर्ण, अस्पष्ट किंवा संशयास्पद असल्याचे आढळले, तपासणीमध्ये तसे सिद्ध झाले तर जारीकर्ता आणि प्राप्तकर्ता या दोघांवरही कायदेशीर कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्या उमेदवाराची पात्रता ही अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर सदरची जाहिरात व ऑनलाईन अर्जाची लिंक तुम्हाला विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली आहे. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सदर जाहिरात आणि ऑनलाईन अर्जाची लिंक या ठिकाणी प्राप्त करू शकता. तर ही जी जाहिरात आहे आणि ही ऑनलाईन अर्जाची लिंक आहे मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम ग्रुपवर प्रोव्हाइड करणार आहे. तेव्हा टेलिग्राम ग्रुपवर जाऊन जाहिरात आहे ती डाउनलोड करून आणि या पदाची जी काही लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. आणि या ठिकाणी बघा, या पदासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे म्हणजे गुगल फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे त्याची माहिती मी तिथे सांगणार आहे. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला फुल नेम ऑफ कॅन्डिडेट म्हणजे जो उमेदवार या पदासाठी अर्ज करत आहे त्यांनी आपले पूर्ण नाव या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर उमेदवाराचे संपूर्ण नाव हे मराठीमध्ये इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या वडिलाचे संपूर्ण नाव इथे टाकून घ्यायचे आहे, तुमच्या आईचे नाव इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा जो काही कार्यान्वित ईमेल ID आहे चालू असलेला सद्यस्थितीमध्ये तो ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. तुमचं जेंडर कोणता आहे, मेल आहात फिमेल आहात ते इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख काय आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं वय किती आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. तुमचं मॅरिटल स्टेटस काय आहे, तुम्ही मॅरिड आहात अनमॅरिड आहात ते इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही ID proof म्हणून कोणतं डॉक्युमेंट्स या ठिकाणी जोडणार आहात त्यावर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्ही जे ID proof या ठिकाणी जोडणार आहात त्याची PDF तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. मॅक्सिमम 1 MB पर्यंत ही PDF या ठिकाणी अपलोड इथे करून घ्यायची आहे. त्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये तुमचा राहण्याचा पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय झालेलं आहे त्यावरती क्लिक करायचं. तुमचं BA झालेलं असेल, BTech झालेलं असेल किंवा BArch झालेलं असेल, BA planning झालेलं असेल किंवा BSc झालेलं असेल, जे एज्युकेशन या ठिकाणी झालेलं असेल त्यावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही एज्युकेशन झालेलं असेल त्याचं सर्टिफिकेट, फायनल इयरची मार्कशीट किंवा डिग्री सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जो काही रिलेटेड वर्कचं एक्सपिरियन्स आहे अर्बन लोकल बॉडीजमधलं ते 6 महिन्याचं या ठिकाणी असणे आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही NAवर क्लिक करू शकता, असेल तर या ठिकाणी बघा मिनिमम 6 महिन्याचं यावर क्लिक करू शकता. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही काम करत होता त्याचं जे काही वर्क एक्सपिरियन्स असेल त्या कामाचा तुम्हाला अनुभव या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर एक्सपिरियन्सचे सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या कोऑर्डिनेटर पदासंबंधित जो काही तुमचा कामाचा अनुभव आहे त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट लेटर जर असेल किंवा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर ते इथे टाकून घ्यायचं आहे. तुमचं नसेल तर या ठिकाणी NAवर क्लिक करायचं. अशा प्रकारे या ठिकाणी हे सर्टिफिकेट इथे अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर कामाचा अनुभव कशा प्रकारचा होता ते इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा लेटेस्ट पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. 3.5 सेंटीमीटर बाय 4.5 सेंटीमीटरमध्ये तुमचा तो फोटो या ठिकाणी असणे आवश्यक आहे. मॅक्सिमम 1 MB पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करू शकता. जे काही कोऑर्डिनेटरची जी काही पोस्ट आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहे तर 3 प्रेफरन्स तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर या ठिकाणी बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, त्यानंतर या ठिकाणी नांदेड अशी या ठिकाणी सिटीज इथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही कोणकोणत्या सिटीला या ठिकाणी प्रेफरन्स देता तर त्या 3 प्रेफरन्स या ठिकाणी देऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी इथे माहिती संपूर्ण आपली गुगल फॉर्ममध्ये भरून घ्यायची आहे आणि शेवट सबमिट फॉर्म आहे त्या सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी तो फॉर्म सबमिट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत ही पदभरती 64 रिक्त पदसंख्येसाठी शहर समन्वयक म्हणजेच सिटी कोऑर्डिनेटर या पदासाठी उपलब्ध झालेली असून याबाबत संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात बघण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.